रत्नागिरी जिल्ह्यातलं सावंतवाडी हॉस्पिटल बाहेरून साधं दिसत असलं तरी आत एक पाचवा मजला आहे, जो कोणी पाहत नाही. गावात अफवा होती की 2012 मध्ये झालेल्या एका घटनेनंतर तो पाचवा मजला कायमचा बंद करण्यात आला. त्यावेळी एका रात्री ICU मधल्या सगळ्या रुग्णांचा मृत्यू एकाच वेळी झाला होता. पण त्या घटनेचं कारण कोणी सांगू शकलं नाही. अभिजित, एक नवयुवक डॉक्टर, नव्याने इथे रुजू झाला होता. तो जिज्ञासू होता. त्याला भूताखेतांच्या गोष्टींवर फारसा विश्वास नव्हता. अफवा ऐकली की तो त्या गोष्टीचं कारण शोधून काढायचा. एका नर्सकडून त्याने विचारलं,
त्या पाचव्या मजल्यावर खरंच काही आहे का?
ती नर्स फक्त एवढेच म्हणाली,
तिथं शिरलास तर तुला स्वतःचीच सावली दिसणार नाही.
एका पावसाळी रात्री जनरेटर बंद पडला. सगळीकडे काळोख पसरला होता. अभिजितने ठरवलं, आज सगळे वॉर्ड बघूया. लिफ्ट बंद असल्यामुळे तो जिन्याने वर गेला. प्रत्येक मजला ओलसर आणि थंड झाला होता. शेवटच्या जिन्यावर पोहोचला तेव्हा हवा थंडगार झाली. दरवाजावर बोर्ड होता.
एंट्री रेस्ट्रिक्टेड, वॉर्ड 501.
तो आत शिरला. रूम अंधारात होती. भिंतीवर रक्ताचे डाग अजूनही दिसत होते. ECG machine स्वतःच बीप देत होतं. हॉस्पिटलमध्ये कुठेच वीज नव्हती. तरीही अचानक कुणाचा तरी श्वासोच्छ्वास ऐकू आला.
कोण आहे तिथं?
फक्त उत्तर आलं,
मी अजून वाचलो नाही डॉक्टर.
अभिजितने टॉर्च लावला. एका बेडवर रुग्ण पडलेला दिसला. शरीर पांढरं, छाती हलत होती, परंतु कोणतीही वायर नव्हती. रुग्ण त्याच्याकडे बघून हळू म्हणाला,
मी गेलो. त्या रात्री तू ड्युटीवर नव्हतास का?
अभिजित थबकला.
तो रुग्ण 10 वर्षापूर्वी मृत झालेला होता. अभिजित मागे हटला आणि दाराकडे धावला, पण दरवाजा बंद झाला. मागे लिफ्ट होती. ती हळूहळू वरती आली. लिफ्टची घंटी वाजली. लिफ्ट पाचव्या मजल्यावर आली होती. दार उघडलं, पण आत कोणी नव्हतं. फक्त लिफ्टच्या भिंतीवर रक्ताने लिहिलं होतं,
ICU पुन्हा सुरू कर.
तो बेशुद्ध होणारच होता, तेवढ्यात तिथे नर्स आल्या. त्यांनी अभिजितची झालेली अवस्था बघून ती सगळी तिथून धावत खाली गेली. हॉस्पिटलमध्ये विचित्र गोष्टी सुरू झाल्या. नर्स म्हणायच्या की रात्री कोणीतरी ICU मध्ये पडलेलं दिसतो, पण बेड रिकामा असतो. मशीन स्वतःच चालू होतं. ऑक्सिजन लाईनमध्ये श्वासोच्छ्वासाचा आवाज ऐकू यायचा. अभिजित CCTV पाहू लागला. फुटेजमध्ये दिसलं, त्याचं स्वतःचं शरीर पाचव्या मजल्यावर जातंय, पण तो खाली ड्युटीवरच होता. त्याने पाहिलं, तो एका बेडवर झुकून काहीतरी इंजेक्ट करत होता, जे 10 वर्षापूर्वी मृत रुग्णांना दिलं गेलं होतं. आता सत्य उघडणार होतं. त्याच्या एका चुकीमुळे 10 वर्षापूर्वी 6 रुग्णांचा जीव गेला होता. हे बघून त्याला एवढं गिल्टी वाटलं की त्याचं सबकॉन्शियस आता त्या मजल्यावर भटकत होतं. लिफ्ट पुन्हा आली. दरवाजा उघडला. आत पांढरा प्रकाश. आवाज आला,
ICU सुरू कर. आता तूच शेवटचा पेशंट राहिला आहेस.
तो वरती गेला. रात्री पाचव्या मजल्यावर वातावरण जणू जमलेलं होतं. प्रत्येक मशीन स्वतःच सुरू होत होती. ऑक्सिजन लाईनमध्ये हलक्या आवाजात कोणी कुजबूज करत होता. डॉक्टर, डॉक्टर, पुन्हा पुन्हा माझी श्वास रोखा. अभिजितने फ्लॅशलाईट जोरात लावला तर एका बेडवर जुनी रुग्णाची साडी पडलेली दिसली. तिच्या खाली पांढऱ्या हातांची चिन्हे जणू जमिनीवर ठसा टाकत होती. सावली हलत होती, जणू कोणीतरी जवळ येत होतं. त्याला स्वतःच रिफ्लेक्शन दिसलं, परंतु उलट आणि विकृत. चेहरा लाल आणि डोळे रिकामे. दरवाजा जोरात उघडला. वारा नाही, पण हॉस्पिटलमध्ये अचानक शीतलता पसरली.
ECG मशीनची लाईन जोरात वाजू लागली. एक आवाज मागून आला.
तू अजून तयार नाहीस?
अभिजित पळायचा प्रयत्न करत होता, पण दरवाजा बंद झाला. प्रोजेक्टर सारखा आवाज आला. टेबलवर जुन्या फाईल्स उडत होत्या. प्रत्येक फाईल उघडली आणि त्यात मृत रुग्णांचे नाव, तारखा, मृत्यूची वेळ होती. त्याचं नावही तिथे होतं. तिथे रिया होती. ती म्हणाली,
त्या मजल्यावर एनर्जी ट्रॅप्ड आहे. मृत रुग्ण आणि अभिजित दोघांचं मिक्सचर आहे. जर आपण थांबलो तर आपण देखील अडकू.
ती स्कॅनर वापरून बेडवर झुकली. स्क्रीनवर लाल डॉट्स चमकत होत्या. ते सगळे लाल डॉट्स मृत आत्मे होते. प्रत्येक डॉट जास्त जवळ येत होता. अभिजित समजला की तो पाहत नाही, तो इंटरॅक्ट करत आहे. ICU मधील प्रत्येक बीप त्याला धमकवत होतं. तू शेवटचा पेशंट आहेस. अखेर अभिजितने भूतकाळ समजून घेतला. 10 वर्षापूर्वीच्या चुकांमुळे मृत रुग्णांचे आत्मे ICU मध्ये ट्रॅप्ड होते. त्यांना फक्त नवीन श्वासाची ऊर्जा हवी होती. त्याने प्रत्येक रुग्णाचा पल्स चेक करत बीप मंद केले. रात्रीनंतर पाचव्या मजल्यावर जाऊन पाहिलं की वातावरण शांत आणि कंट्रोल होतं. फक्त एकच गोष्ट स्पष्ट होती. शेवटचा मजला पुन्हा रिकामा नव्हता, तर जीवित आणि मृत यांचा संगम बनला होता. ECG machine अजूनही हलक्या आवाजात बीप करत होती. धन्यवाद मित्रांनो. ही कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.